नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पालकचा पराठा. जर तुमची मुलं खात नसतील पालक तर असा पराठा करून द्या, नक्की खातील. माझी रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पालक पराठा करण्यासाठी मी इथे पालक घेतलाय, धुवून स्वच्छ करून घेतलाय. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. इथं मी बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेत. मोठा कांदा चिरून घेतलाय बारीक, कोथिंबीर, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतले, हळद अर्धा चमचा, मीठ, ओवा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि पा पाव चमचा होईल एवढा हिंग घेतलाय. आता मी पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं पा पाणी घालून त्याची पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, मी पेस्ट करून घेतले. आता मी इथे परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, चवीपुरतं मीठ एक पाव चमचा होईल एवढं टाकलंय, पाव चमचाच्या अर्ध. आता मी पाव चमचा ओवा घेतलाय, हातावर असा चुरू चोळून घ्यायचा आणि पिठामध्ये घालायचा. आणि आता आपल्याला ही पालकची प्युरी करून घेतलेली आहे ती पिठामध्ये घालायची आणि पीठ मळून घ्यायचं. छान आपण चपातीला पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. पाण्याचा हात लावून मी इथे मळून घेतलंय, जास्त पाणी नाही घालायचं, फक्त पाण्याचा हात लावून मी पीठ मळून घेतलंय. आता आपल्याला याला तेल लावायचं आहे. तेल लावल्यामुळं पीठ मऊ होण्यास मदत होईल. छान असं गोळा तयार करूया याचा. हे बघा, मी मळून असं छान गोळा तयार केलाय याचा. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि दहा पंधरा ते वीस मिनिटं झाकण ठेवून घेऊया. तोपर्यंत इकडे आपण उकडून घेतलेला बटाटा मॅश करून घेऊया. मी आता हाताने कुस्करून घेतला आणि पळीने असं कुस्करून घेणार आहे. तुम्ही मॅशरने किंवा किसणीवर जरी किसून घेतला बटाटा तरी चालेल. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढई ग गरम करून मी गॅसची फ्लेम मन मीडियम करून घेतली आहे.
आता मी त्याच्यात तेल घातलंय, एक पळी बरं होईल एवढं, आणि कांदा घातलाय, एक मोठा कांदा चिरून घेतलेला. कांदा छान परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हिंग घातलाय मी पाव चमचा आणि आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट दोन चमचे टाकली आहे. छान आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे त्याचा रंग बदलेपर्यंत. आता मी त्याच्यामध्ये घेतलेले सगळे मसाले घालणार आहे. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हळद, मीठ चवीपुरतं, एक पाव चमचा मी मीठ टाकले. आता हे छान मसाले असे परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मी घातलंय आता बटाटा मॅश केलेला. आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे कोथिंबीर चिरून घेतलेली. आता गॅस बंद करायचं आणि छान हे परतून घ्यायचं एकजीव करून. आता आपण इथे पिठाचा गोळा करून ठेवलेला होता, झाकण काढूया. बघा पीठ कसं मऊसूत झालंय. आता त्याचे छान गोळे बनवून घेऊया. जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही, मीडियम असे गोळे करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे हाताला थोडं पीठ लावायचं नाही तर तेल लावलं तरी चालेल. पटपट असे मी आता गोळे करून घेते बाकीचे. आता एक गोळा घेतलाय मी, छान असं दाबून घ्यायचा हातावर, थोडंसं पीठ लावायचं आणि पुरी पुरी बनवून घ्यायची याची आपल्याला. आणि आपण बटाट्याचं जे सारण केलं होतं त्याचा छान गोळा बनवायचा आणि त्याच्यावर ठेवून असं मोदक मोदकसाठी आपण करतो तसं एक एकत्र करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा. त्याला पीठ लावायचं, दोन्ही साईडून पीठ लावून थोडंसं दाबून घ्यायचं आणि मग आपण याची हलक्या हाताने अशी पराठा बनवून घेऊया. जास्त जर तुम्ही दाब दिला तर ते जास्त फाटण्याची शक्यता असते. बघा अशा प्रकारे मी पराठा बनवून घेतलाय. एक पराठा आपला तयार झालाय. आता मी बाकीचे पराठे अशाच प-, प्रकारे करून घेणार आहे.
आता मी ही इथे पराठे बनवून घेतलेत. आता मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला. तव्यावर थोडं तेल घातलंय, त्याच्यावर आता पराठा टाकलाय. पराठा छान आपल्याला असं दोन्ही साईडनं अलटून पलटून भाजायचं आहे. वरून आता तेल लावून घ्यायचं थोडं, दुसऱ्या बाजूला परतून परत थोडं तेल लावायचं. अशा प्रकारे दोन्ही साईडने अलटून पलटून भाजून घेतलाय मी. आता बाकीचे पण पराठे मी अशा प्रकारे भाजून घेते. मी अशा प्रकारे सगळे पराठे भाजून घेतलेत. नक्की तुम्ही ट्राय करा रेसिपी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब.